माझी आहे, माझी आहे, दे दे. माझी आहे, माझं बाळ आहे. नाही माझं आहे, दे. माझं बाळ आहे, दे दे दे. अरे दे दे, माझे माझे माझी आहे, बाळ आहे. तू नाही माझी, तू नाही माझी, दे माझं बाळ आहे. दे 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 दे, माझं बाळ आहे रे, दे दे माझे, दे दे माझे छोट बाळ माझे माझे. बघा माझं छोट बाळ, बघा बघा कशी चिडली आहे बघा. माझे दे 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 दे. आली लगेच घेतीये. माझं बाळ आहे. मला मम्माला मारती बघा कशी चिडली आहे, बघा बघा बघा. आता मी आयुष दादाला घेऊन देते, तुला नको नको नको, तुला नको. नाही माझी आहे, माझी म्हंटल ना. म्वा. म्वा. मी पा देते. तू नाही माझी, तू नाही आहे. मायरा तू माझी आहे, तू माझी आहे, माझी आहे का सांग, माझी आहे. माझं बाळ आहे, दे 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 दे. हाडबाला कर, हाडबाला कसं करतो हाडबाला. मा हा बाय, आम्ही चाललो, टाटा. जाऊ मी हिला घेऊन पम पम जाते ना घेऊन हिला मी. तू नको येऊ मम्मा सोबत, मम्मा सोबत हिला घेऊन जाते मी, नको येऊ तू. बाय, जाऊ. म्वा. म्वा. कशी मारती, कसली चिडतीये, कसली चिडतीये बघितलं का तुम्ही? मारा मी जाते, टाटा. अरे बघा मम्मा चालली, बाय. जाऊ मी हिला घेऊन जाऊ. धर धर धर.